Pachora मराठा सेवा संघाच्या वतीने मराठा सेवा संघाचा चौतीस वा वर्धापन दिन मराठा सेवा संघाचे मार्गदर्शक विकास पाटील सर यांचे अध्यक्षतेखाली आज दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार रोजी सायंकाळी सहा वाजता पाचोरा शहरातील सहकार भवन येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी सर्व आजी माजी पदाधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने हजर होते. कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ वंदनने करण्यात आली. राजू पाटील गार्डन यांनी जिजाऊ वंदना सादर केली, तर प्रतिमा पूजन श्रीवश्री राजेंद्र भोसले, एन आर ठाकरे, दीपक हरी पाटील तसेच इतर सर्व माजी पदाधिकारी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस ए पाटील सर, प्रास्ताविक किशोर पाटील, आभार सुनील पाटील सर, मनोगत विलास पाटील sir, D Y Patil sir, Raju Patil तसेच मराठा सेवा संघाची आजपर्यंतची वाटचाल आणि पुढे करावयाची कामे इत्यादी बाबत आढावा विकास पाटील सर यांनी घेतला. या कार्यक्रमात सर्व जुन्या आजी माजी पदाधिकारी पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम संपल्यावर छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून घोषणा देण्यात आल्या.